नमस्कार, मी श्वेता पाटील, ShwetazKitchenमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आज तुमच्यासाठी मस्त अशी शाही पनीरची रेसिपी घेऊन आलेली आहे. घरच्या घरी एकदम जबरदस्त हॉटेलसारखं टेक्स्चर येतं. चला मग वेळ न घालवता पाहूया साहित्य आणि कृती. इथे आपण 200 ग्रॅम होईल एवढं पनीर घेतलेलं आहे. 3 मोठे टोमॅटो घेतलेले आहेत, तसेच 2 मोठे कांदे, 2 हिरव्या मिरच्या, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच होईल एवढं आलं, फ्रेश क्रीम, दुधाची साय वापरली तरीही चालेल, कढीपत्ता, बटर, काजू आहेत 7 ते 8, तसेच दही, कसुरी मेथी, 3-4 मिरी आणि एक दालचिनीचा तुकडा, तसेच लाल तिखट, हळद, धना पावडर, गरम मसाला, किचन किंग मसाला, मीठ, मोहरी आणि जिरं. अजूनही ShwetazKitchen मराठीला सबस्क्राईब केलं नसाल तर पटकन लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून माझ्या अशा छान छान नवनवीन रेसिपीज पाहायला भेटतील. सर्वात आधी आपण एक मसाला बनवून घेणार आहोत. शाही पनीरसाठी जो मसाला लागतो तो मसाला बनवायचा आहे. त्याच्यासाठी आपण 2 मोठे कांदे तेलामध्ये परतून घेणार आहोत. इथे 1 ते 1.5 चमचा होईल एवढं तेल घालून घेतलं होतं. कांद्याचे मोठेच केलेले काप असे आपण टाकून घेतलेले आहेत तेलामध्ये. ते छान मऊ सोनेरी झाले की एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. आणि नंतर त्यामध्ये काजू, इथे आपण 5 ते 6 काजू घेतले होते, तेही तेलावरती सोनेरी होईपर्यंत परतून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने काजूही आपण काढून घेणार आहोत. आणि आपण जे मोठे 3 टोमॅटो कापून घेतले होते ते 3 टोमॅटोही आपण तेलावरती परतून घेणार आहोत. टोमॅटो तेलावरती परतून घेतले की त्याची छान ग्रेव्ही होते आणि त्या प्युरीला कलरही छान येतो. टोमॅटो मऊ होईपर्यंत तेलावर परतून घ्यायचे आहेत. छान मऊ झाले की आपण टोमॅटोही तेलातून काढून घेणार आहोत. हे परतलेले कांदा टोमॅटो थंड होईपर्यंत आपण पनीर फ्राय करून घेणार आहोत. ही प्रोसेस कम्प्लिटली ऑप्शनल आहे, पण अशा पद्धतीने पनीर जर पॅनमध्ये फ्राय करून घेतले तर जबरदस्त लागतात. इथे नॉनस्टिक पॅनमध्ये मी थोडंसं तेल घातलं होतं. पॅनमध्ये मंद आचेवरती दोन्ही बाजूनी खरपूस असे सोनेरी होईपर्यंत परतून घेणार आहोत. यामुळे पनीरची टेस्ट खूप छान एनहान्स होते.
पाहू शकता एकदम मस्त असे सोनेरी झालेले आहेत. आता आपण त्याची दुसरी बाजूही सोनेरी होईपर्यंत फ्राय करून घेणार आहोत. अशा पद्धतीने सर्व पनीरचे पीसेस दोन्ही बाजूनी सोनेरी करून घ्यायचे आहेत. जर तुम्हाला असे पीस आवडत नसतील तर तुम्ही डिरेक्टली कच्चा पनीर ॲड केलात तरीही चालेल. पाहू शकता एकदम मस्त असे सोनेरी झालेले आहेत. इथे आपले कांदा टोमॅटो छान परतून झाले की त्याला थंड करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण त्याला मिक्सरच्या भांड्यात घेऊन एक त्याची पेस्ट करून घेणार आहोत. त्यामध्येच 7 ते 8 होतील एवढ्या लसणाच्या पाकळ्या, 1 इंच आलं मी मिक्सरमध्ये छान बारीक करून घेतलं आहे. पाहू शकता एकदम मस्त असा कलर आलेला आहे, जबरदस्त असं टेक्स्चर आलेलं आहे प्युरीला. इथे 1 चमचा होईल एवढं तेल गरम करून घेतलेलं आहे, त्यामध्येच 1 चमचा होईल एवढं बटर. बटर छान मेल्ट झालं की त्यामध्ये आपण 6 ते 7 होतील एवढी मिरी, एक दालचिनीचा तुकडा, अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा मोहरी, 6 ते 7 कढीपत्त्याची पानं आणि 2 हिरव्या मिरच्या. मिरची कम्प्लिटली ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल आवडत तर तुम्ही स्किप केलीत तरीही चालेल. हे तेलावरती छान परतून घ्यायचं आहे आणि हे परतून झालं की आपण जो मसाला बनवून घेतला होता, जी पेस्ट करून घेतलेली आहे टोमॅटोची, ती पेस्ट या फोडणीत घालून घ्यायची आहे. टोमॅटो छान परतून घेतल्यामुळे आपले प्युरीलाही कलर खूप सुंदर आलेला आहे. तुम्ही पाहू शकता एकदम मस्त असं टेक्स्चर तयार होतं या पेस्टचं. पेस्ट करताना तुम्हाला काजू नसतील घालायचे तर तुम्ही काजूला ऑप्शन म्हणून शेंगदाणेही वापरू शकता. शेंगदाणे भिजत घालून त्याची सालं काढूनही तुम्ही पेस्टमध्ये घालू शकता. इथे मी मिक्सरच्या भांड्यात थोडंसं पाणी ॲड करून तेही ॲड केलेलं आहे. तसेच अर्धा चमचा होईल एवढी हळद, अर्धा चमचा होईल एवढी धणा पावडर, 2 चमचे मिक्स मसाला, 1 चमचा होईल एवढा गरम मसाला, 1 चमचा होईल एवढा किचन किंग मसाला. सर्व मसाले घालून छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण यामध्ये दही घालणार आहोत. कधी कोणतीही ग्रेव्ही बनवताना दही त्याच्यामध्ये डिरेक्टली ॲड करायचं नाही, ते अशा पद्धतीने फेटून घ्यायचं कोणत्याही एकाच दिशेला. फेटल्यामुळे ते एकजीव होतं आणि त्याची एक छान पेस्ट तयार होते. आणि तशी पेस्ट तयार झाली कीच ते दही आपण या ग्रेव्हीमध्ये ॲड करणार आहोत, ज्यामुळे दह्यामध्ये जे लम्प्स असतात ते लम्प्स मोकळे होतात आणि ते दही एकजीव होतं या पेस्टमध्ये. जर तुम्ही दही डिरेक्टली ॲड केलं तर त्या ग्रेव्हीमध्ये दह्याचे छोटे छोटे गोळे दिसून येतात आणि त्या ग्रेव्हीला छान असं टेक्स्चर येत नाही, तिचा रंगही चेंज होतो. त्यामुळे दही ॲड करताना कधीही ते एकजीव करावं, एक प्रॉपर मिक्स करून घ्यावं आणि नंतरच ते ग्रेव्हीत ॲड करावं. इथे 2 चमचा होईल एवढा आपण दही ॲड केलेला आहे. तसेच आपण इथे एक मोठा चमचा होईल एवढी फ्रेश क्रीम ॲड करून घेतलेली आहे.
दुधाची साय काढून तुम्ही ती छान फेटून घेतलीत तर घरच्या घरी फ्रेश क्रीमही तयार होते किंवा तुम्ही विकतही फ्रेश क्रीम आणू शकता. कोणत्याही किराणाच्या दुकानात आजकाल फ्रेश क्रीम सहज अवेलेबल होते. फ्रेश क्रीम आणि दही घातल्यानंतर ग्रेव्ही छान मिक्स करून घ्यायची आहे. त्यामध्ये चवीपुरता मीठ, ग्रेव्ही छान मिक्स करून घ्यायची आहे आणि सर्व मसाले एकजीव व्हावेत म्हणून आपण 2 मिनिटांसाठी झाकण देऊन एक उकळी घेणार आहोत. इथे झाकण देऊन उकळी घेतलेली आहे. छान अशी ग्रेव्ही रेडी झालेली आहे. त्यामध्ये 1 चमचा होईल एवढी कसुरी मेथी. कसुरी मेथी घातल्यानंतरही आपण सर्व एकजीव करून घेणार आहोत. आता आपण जे पनीर पॅनमध्ये शेकून घेतलं होतं, दोन्ही बाजूला क्रिस्पी करून घेतलं होतं, ते पनीर ॲड करून घेणार आहोत. तुम्हाला पनीर गोल्डन आवडत नसेल तर तुम्ही कच्चं पनीरही ॲड करू शकता, पण पनीर असं सोनेरी केलं की ते खायला खूप छान लागतं. भाजीमध्ये पनीर घालून पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. आता पुन्हा एकदा झाकण देऊन 2 ते 3 मिनिटांसाठी एक वाफ काढून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता एकदम मस्त असं टेक्स्चर आलेलं आहे आणि आपला जबरदस्त असा शाही पनीर मसाला घरच्या घरी खाण्यासाठी तयार झालेला आहे. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.